जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner तालुक्यातील हिवरगाव पावसा गावात शेततळ्यामध्ये बुडून दोन सख्ख्या चिमुकल्या भावांचा मृत्यू झालाय. पाटाच्या कडेला खेळण्यासाठी गेलेल्या दोन सख्ख्या भावांचा शेततळ्यामध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना काल घडली आहे. ऋतिक सारंगधर पावसे वय बारा आणि प्रणव सारंगधर पावसे वय आठ या दोन चिमुरड्यांचा दुर्दैवी अंत झालाय. ही बाब काही स्थानिक लोकांनी पाहिली असता त्यांनी तालुका पोलीस ठाण्यामध्ये माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. एक वर्ष अगोदरच या मुलांच्या वडिलांचा मृत्यू झाला होता, तर वर्षभरातच या दोनही मुलांचा मृत्यू झाल्यामुळे या कुटुंबावर मोठं संकट कोसळलंय. यामध्ये मोठा मुलगा ऋतिक हा पाचवीत शिकत होता, तर लहान मुलगा प्रणव हा तिसरीमध्ये शिकत होता. वडिलांचं एक वर्षापूर्वी छत्र हरपलं होतं, त्यामुळं आई फार कष्टानं शेती करून आपला उदरनिर्वाह करायची आणि मुलांचा सांभाळ करायची. तर बुधवारी रामनवमी असल्यामुळं मुलांना शाळेला सुट्टी होती, त्यामुळं ते दुपारी जेवण करून घराबाहेर खेळण्यासाठी पडले आणि त्यानंतर ते पुन्हा खेळत खेळत शेततळ्याच्या शेजारी आले आणि खेळता खेळता एका भावाचा पाय घसरल्यानं त्याला वाचवण्यासाठी दुसरा भाऊ गेला आणि त्याचाही पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.